नमस्कार मंडळी, 90.4 green FM तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, 2 एप्रिल हा दिवस वर्ल्ड ऑटिझम डे म्हणून पाळला जातो. काय आहे हे ऑटिझम आणि अशी ऑटिझमची शिकार झालेली मुलं आईबापांपाशी वाढतायत, त्यांना काय भोगावं लागत असेल, या सगळ्याविषयी आज आपण बोलणार आहे. आणि मुळात हा ऑटिझम होतो कशामुळं, त्याची काही कारणं आहेत का, त्याची काही लक्षणं दिसत आहेत का, या सगळ्याविषयी आपण आज अगदी डिटेल बोलणार आहोत. आणि त्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत sangli जिल्ह्यातील एकमेव नवजात शिशु तज्ज्ञ असणारे डॉक्टर अमित तगारे आणि sangli जिल्ह्यातलेच एकमेव लहान मुलांचे मेंदू विकार तज्ज्ञ असणारे डॉक्टर महेश साळे. तर तुमच्या दोघांचंही या कार्यक्रमात आधी मी मनापासून स्वागत करते.
धन्यवाद.
धन्यवाद.
पहिला प्रश्न डॉक्टर साळे मी तुम्हाला विचारू इच्छिते की हे ऑटिझम म्हणजे काय, कारण आपण बऱ्याचदा ऐकतो हा शब्द, पण नेमकं सामान्य लोकांना समजेल अशा भाषेत तुम्ही काय सांगाल, काय आहे ऑटिझम म्हणजे?
नमस्ते मॅडम. स्वमग्नता म्हणजे काय? आमच्याकडे काय पालक येतात, ते म्हणतात आमचा मुलगा हा एकटाच खेळतो, हा मुलगा संभाषण करत नाही, हा बोलत नाही आहे, ही बोलायला मागं पडतो, मुलांबरोबर संभाषण होत नाही, म्हणजे ज्या दोन मुलांमध्ये संभाषण व्हायला पाहिजे खेळत ते होत नाही, आमची कमांड फॉलो करत नाही, कधी कधी त्याला ऐकायला येते का ते आम्हाला थोडी शंका वाटते, कधी ऐकतो, त्याच्या मर्जीत आलं तर तो वागतो.
हं. हं.
काही मुलं अशी, काही पॅरेंट्स म्हणतात की ते अशी दंगा घालतात, एका जागी बसत नाही आहेत, उड्या मारतात.
हं, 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 हं.
तर बोलायचं तर सगळं मिळून स्वमग्नता म्हणजे मुलं स्वतःमध्ये मग्न होतात, जे इतर मुलं जी ॲक्टिव्हिटी नॉर्मली करतात ते सोडून ही मुलं वेगळ्या पद्धतीनं वागतात, जे समाजापासून थोडेसे वेगळे राहतात, अलूफ तुम्ही असं म्हणू शकता.
हं. अच्छा. हं, हं.
त्याला आपण स्वमग्नतेचा आजार म्हणू शकतो.
हं, हं, हं. ओके.
हा एक आजार नसून हे भरपूर आजार एका शब्दामध्ये लपलेले आहेत.
बर, त्याच्याकडे आपण नंतर येऊच, पण मी डॉक्टर अमित तगारेंना विचारू इच्छिते की कोणती लक्षणं दिसली मुलांमध्ये की मग पालकांनी शंका घ्यायला पाहिजे की हे मूल नॉर्मल नाहीये, काहीतरी वेगळं आहे याच्यामध्ये?
हा स्वमग्नता हा जो आजार आहे, ह्याचं मूळ लक्षण जे आहे ते म्हणजे दुसऱ्यांबरोबर संपर्क साधण्यामध्ये जे अपयश असतं ते.
हं.
आता ही गोष्ट कुठं सुरू होती? तर ही गोष्ट अगदी जेव्हा बाळ छोटं असतं तेव्हा ते आईकडं बघतं, बाहेरच्या माणसांकडे बघून हसतं. हा जो असतो हा सामाजिक संबंध जो म्हणतो आपण, दुसऱ्याबरोबर प्रस्थापित करणे, ही जी शक्ती आहे ही शक्ती या मुलांमध्ये कमी असते.
हं. अच्छा.
त्यामुळं ही मुलं अगदी काही ज्या बाळांच्या आया असतात ज्यांचं खूप आपल्या मुलाकडं बारीक लक्ष असतं, तर त्यांना याची शंका खूप आधीपासून येते.
हं, हं, हं.
म्हणजे साधारणतः पहिल्या वर्षामध्ये हे कळत नाही बहुतेकांना, पण ज्या आईचं आपल्या बाळाकडं खूप चांगलं लक्ष आहे त्या आईला या गोष्टी आधीच कळतात की माझं मूल माझ्याकडं बघत नाही आहे, माझ्याकडं बघून हसत नाही आहे.
बाकीच्या दुसरं कोणी माणूस आला, परका माणूस आला, तर त्या परक्या माणसाकडे बघून जी साधारणतः 9-10 महिन्याची मुलं रडायला लागतात, तो प्रकार करत नाही आहे. तर हे ह्या वेळेपासून त्याचा अंदाज येऊ शकतो. सामान्यतः जेव्हा मुलं एकमेकांशी बसून खेळायला सुरू करतात दुसऱ्या तिसऱ्या वर्षी, तेव्हा ही मुलं बाकीच्या मुलांमध्ये मिसळत नाहीत.
हं.
बऱ्याच वेळा पालक म्हणतात की ते बाकीच्यांबरोबर खेळतात, पण खेळतात म्हणजे काय, तर ती स्वतंत्रपणे खेळत असतात. ते मुलांमध्ये बसतात आणि स्वतंत्रपणे खेळतात.
बरं.
आम्ही आईवडिलांना विचारतो की हे कशाबरोबर खेळतो, तर गाडीबरोबर खेळतो. मग गाडीबरोबर कसा खेळतो? आता कोणतंही जे मूल असतं ते गाडीबरोबर गाडी हातानं फिरवून खेळतं.
हं.
ही मुलं ते गाडी उलटी टाकून तिच्या चाकाशी खेळत बसतात. ह्या मुलांना गतीची आवड असते, त्यामुळं गती, गोल गोल फिरणाऱ्या गोष्टी, अशा गोष्टींमध्ये त्यांना खूप रस असतो.
बरं. हं, हं, हं.
ह्या मुलांमध्ये बोलण्याची जी प्रगती आहे ती खूप कमी असते आणि बऱ्याच वेळा लोकांना असं वाटतं की त्याला ऐकायला येत नसेल म्हणून, पण त्यांना ऐकायला सगळं येत असतं, फक्त बोलण्याची प्रगतीच कमी असते.
हं, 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 हं. अच्छा.
तर साधारणतः न मिसळणे, आईवडिलांकडं किंवा बाकी समाजातल्या घटकांकडं बघून हसणे किंवा जिथं धोका वाटतो अशा ठिकाणी बाळं जी रडतात ते रडणं, ह्या सगळ्या गोष्टी या मुलांमध्ये कमी असतात. आमच्याकडे आलेल्या मुलामध्ये कधी आम्हाला शंका येते, जेव्हा आईवडील मुलाला घेऊन येतात तेव्हा मूल हे आईवडिलांना बिलगून असतं, पण ही मुलं स्वतंत्र येतात, ही स्वतंत्र बसतात, ही आईवडिलांकडे बघत नाहीत, आपण काय सांगतो त्याकडे लक्ष देत नाहीत, डोळ्यात डोळे घालत नाहीत.
हं, हं. बरं.
उठून जर चुकून आईवडील खोलीतनं बाहेर गेले तर कुठलंही दुसरं लहान मूल जे असतं ते आईवडिलांसाठी रडतं, त्यांच्या मागं धावतं.
हं, हं.
ही मुलं ते काही करत नाहीत, ही त्यांच्याच विश्वात तिथंच खेळत बसतात, जे हातात येईल ते गरगर गरगर फिरवत राहतात.
बरोबर.
काही मुलं मगाशी साळेसरांनी सांगितल्यासारखं खूप दंगा करतात, वस्तूची पाडापाड करतात. त्यामुळं ह्यामधली काही लक्षणं जर दिसली तर आईवडिलांनी त्याच्याकडे लक्ष ठेवून त्या मुलांना याची शंका आहे हे आपल्या मनात खूणगाठ बांधावी.
बरोबर. सर, तुम्ही आत्ता सांगितलंत की जेव्हा ती मुलं तुमच्याकडे येतात तर तेव्हा त्यांच्या वागण्यातला हा वेगळेपणा आहे हा तुमच्या लक्षात येतो. पण त्यातल्या त्यात कधी हे लक्षात येऊ शकतं की ही मुलं वेगळी आहेत आणि यांच्यावर काहीतरी उपचार करणं गरजेचं आहे किंवा काय, कसं सांगाल तुम्ही हे?
घरातल्या लोकांचं बाळाकडं किती बारीक लक्ष आहे याच्यावरती बऱ्याच गोष्टी ठरतात. पूर्वी बहुतांश वेळा हे आमच्यासारखे लहान मुलांचे डॉक्टर किंवा बाकीचे तज्ज्ञ होते ते शोधायचे की हे काहीतरी वेगळं आहे जे आईवडिलांना कळायचं नाही.
हं.
पण आता आईवडिलांमध्ये पण ती जागरूकता आलेली आहे. त्यामुळं बऱ्याच वेळा जर अतिशय जागरूक आई असेल तर ती साधारणतः पहिल्या वर्षाच्या आतसुद्धा या गोष्टीची तिला शंका येऊ शकते.
हं, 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 हं. हं, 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 हं.
त्यामुळं ते आईवडिलांच्या जागरूकतेवर आहे. आणि त्याहून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुणामध्ये कुठल्या आईवडिलांनी त्याच्यावर लक्ष ठेवावं. आता प्रत्येकच आईवडील काय प्रत्येक बाळावर लक्ष ठेवू शकत नाहीत, तर कुणी लक्ष ठेवावं.
हं, हं.
समजा तुमचं बाळ लवकर जन्माला आलेलं आहे, लहान आहे, जन्माच्या वेळी त्याला काही त्रास झाले आहेत, झटके येऊन गेले आहेत, ICUत ॲडमिट करावं लागले जन्माच्या वेळी, किंवा त्याची ओव्हरऑल जी मेंदूची वाढ आहे ती बाकीच्या मुलांपेक्षा कमी आहे, असे जेव्हा आजार असतात, त्याची जन्माच्या वेळी साखर कमी झाली आहे, अशा मुलांमध्ये त्याचा धोका खूप असतो आणि त्यामुळं अशा मुलांच्या पालकांनी अत्यंत जागरूकपणे आपल्या मुलांच्या सामाजिक संपर्काच्या शक्तीवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
अच्छा. हं. नक्कीच. अतिशय महत्त्वाचा आणि मुलाचा हा मुद्दा आता सरांनी इथे सांगितलेला आहे. आता डॉक्टर साळे, मी तुम्हाला विचारते की ही जी मुलं आहे, ऑटिस्टिक मुलं आहेत, तर त्यांच्यामध्ये काय तपासणी करावी लागते? म्हणजे आपल्याला आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे काही लक्षणं अशी वरवर दिसत आहेत, पण आणखी काही वेगळी तपासणी करावी लागते या मुलांची?
हो मॅडम, तपासणी म्हणजे काय, स्वमग्नता हा एक मगाशी बोलल्याप्रमाणे एक आजार नाही, त्यामध्ये सायकोलॉजिकल लक्षण असतात, डेव्हलपमेंट मागं राहिलेली असते काही मुलांची, काही मुलांना सायकॅट्रिक मानसिक काही लक्षणं आलेली असतात, काही जणांना आणि काही वेगळे प्रकार होत असतात, म्हणजे काही मुलं ओरडत राहतात, वेगळी वाटतात.
हं, हं.
मग आता आपल्याला काय, पहिल्यांदा ही अशी कुठली एखादी टेस्ट केली आणि स्वमग्नता निदान झालं असं होत नाही.
हां.
आपल्याला ह्यासाठी ग्रुप लागतो.
अच्छा.
हां, मग आता टीम वर्क आहे. मग पहिल्यांदा काय करायला लागतं, ह्या मुलांचं ॲक्च्युली त्या मुलांची माहिती घ्यायला लागते. हिस्ट्री खूप महत्त्वाची आहे.
हं, हं.
म्हणजे मगाशी तगारे सरांनी सांगितल्याप्रमाणे कमी दिवसाचे बाळ आहेत का आणि काय आहेत का, मग ते बाळाचं डेव्हलपमेंटचा काय विकास कुठे आहे का, ती माहिती पाहिजे. आता ते घटक सोडले तर आपल्याला स्वमग्नता ज्या मुलांमध्ये आढळते त्यांचा आपण सायकोलॉजिकल असेसमेंट करतो.
बरं.
पहिल्यांदा म्हणजे ते वर्गीकरण करतो की त्याला कितपत ते स्वमग्नता भिनलेली आहे.
हं, हं.
मग त्यामध्ये माइल्ड म्हणजे कमी प्रकार, मॉडरेट किंवा गांभीर्य.
हं, हं.
मग बऱ्यापैकी माइल्ड अँड मॉडरेट हे आपण ट्रीटेबल कॅटेगरीमध्ये बसवतो.
बरं.
सिव्हिअरला थोडंसं जास्त काम करायला लागतं, म्हणून ते वर्गीकरण करणं गरजेचं आहे.
हं, हं.
त्याप्रमाणे मग काही मुलांना फिटचा आजार असतो, त्यामध्ये मग फिटच्या टेस्ट करणं गरजेचं आहे. काही मुलांना हे दिसायला थोडेसे वेगळे डिस्मॉर्फिझम म्हणतो आपण, म्हणजे काही जेनेटिक बदलांमुळं काही मुलं हे दिसायला वेगळे असतात किंवा त्यांच्यामध्ये बदल होतात, एक विशिष्ट लक्षणं असतात, त्यामुळे त्यांच्या काही जेनेटिक टेस्ट करायची गरज लागते.
बरं.
कधीकधी जे मुलं NICUमध्ये स्टे झालेले आहेत, त्यांची डेव्हलपमेंट मागं पडली, त्यांना MRI लागतात, काही ब्लड टेस्ट लागतात स्पेसिफिक.
हं.
त्या वैयक्तिक मुलांना जे आजार आहेत, म्हणजे हा एक आजार नाही, वेगवेगळे मुलांना वेगवेगळ्या टेस्ट लागतात. हा एक ग्रुप आहे.
अच्छा. हं, हं.
मग आम्ही आमच्या हॉस्पिटलला एक पॅटर्न ठरवलेला सायकोलॉजिकल टेस्ट करतो, मग त्याला आपण वर्गीकरण करतो, मग आपण बघतो सामाजिकरित्या, इमोशनलरित्या त्याची बुद्धिमत्ता, आपण मग ह्या तपासण्याद्वारे ठरवतो नक्की तो कुठं कुठं स्टँड होतो.
हं. हं.
कारण उपचार करायला मग हे सोपं पडतं. आपल्याला जर माहीत नसेल तर मग आपण नक्की जाणार कुठल्या दिशेनं, मग आपल्याला टार्गेट ठरवता येतात की नक्की मुलाला कधीपर्यंत बरं करता येतं किंवा बरं होत नाही, आपल्याला दोन्ही बाजू कळतात.
हं, हं. हं, हं. हं.
त्यामुळे तपासण्या खूप वेगवेगळ्या आहेत.
अच्छा, म्हणजे प्रत्येक पेशंट असेल त्याप्रमाणे तुम्ही तपासण्यांचा आहे.
मग त्याप्रमाणे तपासण्या थोड्या विभागल्या जातात.
ओके.
सायकॉलॉजी असेसमेंट करणं, ते मुलं बोलत नाहीत त्यांचं स्पीच असेसमेंट करणं, ह्या सगळ्या असेसमेंट करायला लागतात.
हं.
ह्याचे पण मग ट्रेन स्पेशालिस्ट असतात, म्हणजे टीमवर्क आहे.
ही सगळी टीम घेऊन या मुलांची तुम्ही तपासणी करता आणि मग नेमकं आता तुम्ही म्हणालात की त्याचा टप्पा कोणता आहे, सौम्य आहे, थोडा तीव्र आहे का अतितीव्र आहे, त्या प्रमाणात मग पुढे त्याला सगळी ट्रीटमेंट द्यावी लागत असेल. याबद्दल आपण बोलणार आहे, पण एक ब्रेक घेऊया आणि नंतर बोलूया. ब्रेक नंतर मंडळी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे डॉक्टर्स रूम या कार्यक्रमात. मंडळी, आज आपण 2 एप्रिलला जो वर्ल्ड ऑटिझम डे आहे तर त्याबद्दल बोलतोय आणि आपल्याला आज मार्गदर्शन करायला दोन दोन डॉक्टर आलेले आहेत. sangli जिल्ह्यातील एकमेव नवजात शिशु तज्ज्ञ असणारे डॉक्टर अमित तगारे आणि sangli जिल्ह्यातलेच एकमेव लहान मुलांचे मेंदू विकार तज्ज्ञ असणारे डॉक्टर महेश साळे. अतिशय मोलाचा सल्ला इथून सर आपल्याला देत आहेत, मार्गदर्शन करतायत. सर, आता आपण त्यांची तपासणी काय काय करावी लागते, त्याचा विकार किती तीव्र आहे, सौम्य आहे, त्याप्रमाणे पूर्ण टीम तुमची त्याची तपासणी करते आणि मग त्याच्यानंतर औषधोपचाराला नक्कीच सुरुवात होत असेल. काय औषधोपचार आहेत या मुलांसाठी?
उपचाराबद्दल बोलायचं तर ह्याला बोलल्याप्रमाणे टीम लागते पूर्ण.
हं, हं.
त्या टीममध्ये पहिला माणूस जो आहे तो सायकोलॉजिस्ट आहे.
हं.
म्हणजे असेसमेंट केल्यानंतर ह्या मुलांचे स्वभाव थेरपी प्लॅन करायला लागते.
अच्छा.
कारण ही मुलं अलूफ राहिल्यामुळे त्यांना समाजात कसं वागायचं हे थोडंसं म्हणजे त्यांचा रस्ता भरकटला असं समजा तुम्ही.
हं, हं.
मग त्यांना सरळ रस्त्यावर म्हणजे नीट आणण्यासाठी, सामाजिक बांधिलकी वाढवण्यासाठी त्यांना स्वभाव थेरपी केली जाते. त्याला बिहेवियरल थेरपी म्हणतात.
हं, हं.
ती प्लॅन करायला लागते. प्रत्येक मुलांच्या ज्या प्रॉब्लेमनुसार ती वेगळी असते. प्रत्येकाचे प्लॅन करून मग त्याला सेशन्स ठेवले जातात.
ओके.
मग त्या मुलांमध्ये ते सेशन्सनुसार, अपॉइंटमेंटनुसार आम्ही त्यांना ट्रेन करतो. ह्याच्यामध्ये होतं काय, त्या मुलांना प्ले थेरपी त्यांच्या वयानुसार, त्याच्यामध्ये शांत राहायची कपॅसिटी, त्यांचं चांगल्या गोष्टी कुठल्या, त्यांच्या वाईट गोष्टी काढायला चांगल्या गोष्टी रिप्लेस करायला लागतात.
हं, हं.
मग सायकोलॉजिकल ज्या काही पद्धती आहेत त्या पद्धतीनं आपण स्वभाव शांत करण्यासाठी ह्या थेरपी आहेत सगळ्या वेगवेगळ्या पद्धती.
ओके. हं.
2 नंबर उपचार पद्धती म्हणजे स्पीच थेरपी.
हां.
ही मुलं बोलत नसतात, त्यामुळे ह्यांना बोलायला शिकवणं गरजेचं आहे. स्पीच थेरपीमध्ये असेसमेंट केलं जातं, म्हणजे त्यांना शब्द उच्चारता येतात का, स्वर, व्यंजन, वाक्य बोलता येतात का, किंवा मग त्यांना संभाषण करता येते का. उदाहरणार्थ 3 वर्षाच्या मुलांनी 6 शब्दांचं वाक्य बोलायला पाहिजे.
हं.
पण स्वमग्नतेची मुलं एकतर त्यांची काहीतरी वेगळी भाषा बोलतात, ज्याला आम्ही एलियन लँग्वेज म्हणतो.
हां, हां.
ते काय बोलतात कधी कधी कळत नाही.
ओके. हां, हां.
मग त्यांना ॲक्च्युली नॉर्मल भाषा शिकवायलाच लागते. त्यासाठी स्पीच असेसमेंट महत्त्वाची आहे.
बरं. हं.
आपण साधारणपणे आठवड्यातून एकदा ह्या प्रत्येक थेरपी घेतो. 3 नंबर थेरपी ऑक्युपेशनल थेरपी, ही सगळ्यात महत्त्वाची थेरपी. एखादा मुलगा उड्या मारतो, जागी बसत नाही, त्याला कळत नाही, कॉन्सन्ट्रेशन वाढवणं त्याला त्याची आवड निर्माण करून देणं आणि त्याच्या रिलेटेड त्याला हुशारी येणं, ह्यासाठी करण्याची थेरपी म्हणजे ऑक्युपेशनल थेरपी.
हं.
ऑक्युपेशनल थेरपीनं एकाग्रता वाढवता येते. त्यामुळे ऑक्युपेशनल थेरपीनं होतं काय की बाकीचे थेरपी करता येतात. जर तो बाळ एकाग्रता वाढलीच नाही तर बाकीचं त्याला शिकवणार, बोलायला शिकवणार कसं आहे, तो जर जागी बसतच नसेल.
हां. हां, खरं आहे.
त्यासाठी आपल्याला ऑक्युपेशनल थेरपी करायला लागते. आणि सेन्सरी इंटिग्रेशन थेरपी. आता ऑटिझम मुलामध्ये काय होतं, सेन्सरी म्हणजे काय, इनपुट प्रॉब्लेम सामान्य भाषेमध्ये म्हणजे इनपुट आणि आउटपुट.
हं, हं, हं.
तर मेडिकलमध्ये सेन्सरी आणि मोटर असे दोन शब्द आहेत. ह्या मुलांमध्ये इनपुटच जातच नसतं,
हां, म्हणजे आपण त्यांच्याशी काय बोलतो हे त्यांना कळतच नाही.
हां, कळत नाही. म्हणजे बाहेर समाजात काय चाललं, आपण काय बोलतो, एखादी वस्तू आणून दे, अभ्यास करायचा आहे का, त्यांना ते व्यक्त करता येत नाही. व्यक्त करायला लागलं तर ते वेगळी भाषा असते, ते त्यांच्या वेळेत करतात, करतच नाही, रिस्पॉन्स दाखवत नाही. हे तर ह्या आजाराचं गमक आहे.
अगदी.
म्हणून त्यांना आपण सेन्सरी इंटिग्रेशन थेरपी देतो. म्हणजे काय, सेन्सरी इंटिग्रेशन म्हणजे एकाग्रता वाढवायच्या आणि काय पद्धती आहेत, म्हणजे आपण त्यांना ती मेंदूपर्यंत पोचवायचं कसं, म्हणजे ऑक्युपेशनल नंतर ही थेरपी त्यांच्या मेंदूमध्ये आपण बोलतो हे पोचवायचं कसं, ह्यासाठीची थेरपी म्हणजे सेन्सरी.
हं.
त्यामध्ये भरपूर प्रकार आहेत, मग ते वयानुसार प्रकार बदलत जातात आणि खूप कमी वयाच्या मुलांना ट्रेन करणं अवघड असतं.
Okay, okay. हं, हं.
कधी कधी ह्या थेरपी एकत्र करायला लागतात, म्हणजे सगळ्यांना एकत्र येऊन करायला लागतात.
हं, हं, हं.
न्यूरोलॉजिस्टचा पण रोल आहे. त्याला उपचार म्हणजे फिट्सचे आजार असतील तर एखाद्या फिट्स सारखे सारखे येऊन मग बुद्धिमत्ता आणि कमी होते, फिट्स बरं करणं गरजेचं आहे.
हं. एक्झॅक्टली.
मेंदूमध्ये काय इजा असेल, काही प्रायमरी प्रॉब्लेम असतील, ते बरे करता येतात का, त्याच्यावर काम करायचं आहे का, मग त्याच्यावर पण विचार करायला लागेल.
हं, हं.
मुलांमध्ये आणि काही बाबा थायरॉईडचे आजार आहेत का, का आणि काही वेगळे विचित्र आजार आहेत, जेनेटिकद्वारे काय शोध लावलेले आजार आहेत, मग त्याच्यावर काही काम करता येतं, काय आजारावर काम करता येत नाही.
हं, हं, हं.
हे निदान उपचार पद्धती म्हणजे काय, हे निदान करतानाच उपचार पद्धती हे ठरवली जाते.
हां, हां.
म्हणून हे टीम वर्क आहे. मी सांगेन की सगळ्यांनी मिळून करायची ही थेरपी आहे.
बरोबर.
मग आमच्या हॉस्पिटलमध्ये मी आणि डॉक्टर तगारे आम्ही प्लॅन करतो. मग एखादं मूल सगळी टीम वर्कला दमवतं कधी कधी, मग सगळ्यांनी मिळून करायला लागतं, प्लॅन ए प्लॅन बी.
हं, हं.
मग ह्यानुसार आपण ह्या थेरपीची तीव्रता वाढवत राहतो.
अच्छा.
कधी कधी आमच्याकडे बाळा खूप रडतच राहतं, म्हणजे त्याने 3 महिने घेतले की ते अटॅचमेंट व्हायला सगळ्यांशी.
हं. हं, हं, हं.
म्हणजे उपचार पद्धती एवढी सोपी नाही. त्यामुळे पालकांना सांगेन की तुम्ही सारखं सारखं करणं, सारखं येणं, सारखं टीमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं गरजेचं आहे.
म्हणजे आई-वडिलांचा पण खूप संयम महत्वाचा आहे इथे.
हो, आई वडील त्या टीमचा अमूल भाग आहेत.
हं.
त्यांनी ते करणं, कारण आई वडील घरी करणार, आम्ही त्यांना घरी करायला लावतो. त्या आई वडील हे तर पहिले टीम मेंबर आहे, त्यामुळे हे सगळं आई वडिलांबरोबरच चाललेलं असतं.
हं, हं. हं, हं. खरं तर ह्या टीम वर्कमुळं ही मुलं थोडीशी नॉर्मल होण्याकडे त्यांची एक वाटचाल सुरू असेल.
पण मला आणखी एक इथं असं विचारायचं आहे सर, की ही जी मुलं ऑटिस्टिक होतात तर याच्या मागं मूळ काही कारण आहे का, की अनुवंशिकता असेल किंवा आई वडिलांच्या म्हणजे ते बीज रुजायच्या आधी काही त्यांच्या चुका असतील किंवा त्यांच्या आरोग्याचे काही प्रश्न असतील, त्याच्यामुळं ही मुलं पुढे येऊन ऑटिस्टिक होतात, असं काही तुम्हाला जाणवलंय?
हो, अशी काही कारणं आढळलेली आहेत. ऑटिझममध्ये बोलायचं तर जेनेटिक जे तुम्ही आजार म्हणतात, अनुवंशिक किंवा जेनेटिक.
हं, हं.
जेनेटिक म्हणजे काय? त्याच्या DNAत किंवा त्याचे जे केमिकल कण आहेत त्यामध्ये होणारा बदल.
बरोबर.
हेच आजार जर फॅमिलीमध्ये राहिले तर त्याला अनुवंशिक म्हणतो. तर हे असे बदल होतात. म्हणजे अशी एक वेगळी कॅटेगरी आहे ज्यांच्या DNAत बदल होतात त्यांना हे आजार वाढतात. For example Rett syndrome, fragile X किंवा हे जी मी नावं घेतो ह्याच्यामध्ये एक विशिष्ट DNAत बदल झालेले असतात त्यांच्या किंवा काही मुलांच्या गुणसूत्रात बदल झालेले असतात.
हं, हं, हं.
म्हणजे for example Q deletion, P deletion ही मुलांमध्ये ऑटिझम व्हायची शक्यता जास्त असते, कारण त्यांच्याकडे जेनेटिक तो भाग कमकुवत असतो. त्यामुळे बाळ जेव्हा पोटात गर्भात तयार होतं त्यावेळेसच हा बदल काही काहीमध्ये होतो.
हो.
ह्याचं प्रमाण 30 ते 40% आहे.
अरे बाप!
60% अजूनही ऑटिझम का होतोय ह्याच्यावर शोध चालू आहे.
अच्छा.
पण 40% कारण म्हणजे कुठलं? हे जेनेटिक कारण किंवा मुलं जन्माला आलेले आजार किंवा ते ॲडमिट होते त्यांना झालेले विकार हे 40% येतं.
हं, हं. खरं तर हा प्रश्न मी मुद्दाम विचारला की प्रिकॉशनरी आपण यामध्ये काही करू शकतो का, असं मला थोडंसं विचारायचं होतं. पण तुम्ही म्हणालात तसं की अजून याच्यावर संशोधन चालू आहे की एक्झॅक्ट काय कारण होतं. तगारे सर, काय सांगाल की या आजाराचं प्रमाण सध्या कशा पद्धतीनं वाढतंय की कंट्रोल्ड आहे, काय सांगाल?
खरं तर हा आजार गेले कित्येक वर्ष आहे, कमी जास्त प्रमाणात. दोन गोष्टी आहेत. पूर्वी हा आजार शोधण्याची क्षमता असणारी स्किल्ड माणसं जी होती ती कमी होती.
हं.
आणि दुसरी गोष्ट, समाजामध्ये जे बदल होत चालले आहेत, विशेषतः आपल्या समाजातल्या आता जी कुटुंब व्यवस्था आहे ती आता न्यूक्लिअर होत चालली आहे.
हं. बरोबर.
न्यूक्लिअर म्हणजे आई, वडील आणि मुलं, त्यामध्ये एखादंच मुलं असतं. त्यामुळं मुलांचा संपर्क असाही कमी होतो.
हं, हं.
त्यामध्ये त्या मुलांचा मोबाईलचा, TVचा वापर वाढत चालला आहे. तर मोबाईल आणि TV आणि मित्रांमध्ये खेळणं ह्याच्यामध्ये फरक कुठला आहे? तर मोबाईल आणि TV ही एका दिशेत वन वे असतात आणि जेव्हा आपण समाजात मिसळतो तेव्हा आपण एकमेकांशी बोलतो.
हं, हं.
त्यामुळं आपल्या मेंदूला मिळणारी चालना आणि मोबाईल आणि TV बघून जे मिळतं त्यामध्ये फरक असतो. याचं प्रमाण वाढत चाललं आहे. आणि दुर्दैवानं जी मध्ये कोरोनाची साथ आली त्या काळामध्ये खूप काळ शाळा बंद होत्या आणि मुलांना घरांमध्येच बसून राहावं लागलं. त्या काळामध्ये ह्या आजाराचं प्रमाण वाढलं आणि ज्या मुलांच्या ट्रीटमेंट थेरपी चालू होती त्यांच्या थेरपी बंद पडल्या.
बरं.
आणि त्यामुळं त्यांचाही जो त्रास आहे तो जास्त झाला. शाळांमधून जो आता अभ्यासक्रम मोबाईलवरती दिला जातो किंवा मोबाईलवरून शिकवलं जातं, त्या गोष्टींमध्ये ह्याचं प्रमाण वाढायला आणि मदत होती.
हं.
त्यामुळं एकंदरीत प्रमाणही वाढलं आहे आणि ते आपल्याला समजण्याची आपली क्षमता पण वाढली आहे. उदाहरण द्यायचं तर एक 10 वर्षापूर्वी जर आम्ही ऑटिझम स्वमग्नता म्हणलं तर बहुतांश पालकांना काही कळायचंच नाही.
हं.
पण आता तसं होत नाही. आता बऱ्याच लोकांना या गोष्टीची माहिती दिली आणि ह्याचं कारण आता आपण सगळेजण त्या बाबतीत जरा जागरूक झालो आहोत.
नक्कीच. एकूण अनेक गोष्टी आपल्याला लक्षात येतात की त्यामुळं जी ऑटिस्टिक मुलं आहेत त्यांचं ऑटिझमकडे वळायचं प्रमाण पुन्हा वाढतंय हे सुद्धा आपल्या लक्षात आलं. आता साळे सर, तुम्हाला मी विचारते की ही जी मुलं आहेत ऑटिस्टिक, तर आत्ता आपण म्हणलं की काही अगदी एकच गोष्ट घेऊन तासन तास बसतात किंवा काही खूपच दंगा करतात, अजिबात स्थिरता नसते त्यांना, तर या मुलांवर औषधोपचाराचा किती परिणाम होतो आणि मग ती कशी थोडी नॉर्मलतेकडे यायला लागतात? म्हणजे जी खूपच एकटेपणानं बसत असतात ती थोडी सगळ्यांशी थोडीशी मिसळायला लागतील किंवा जी अति दंगेखोर आहेत किंवा अति चंचल आहेत तर ती थोडी नॉर्मल व्हायला लागतात. हा सगळ्या ह्या मुलांचा प्रवास आहे, त्याचा सक्सेस रेट आहे तोही सांगूया. आणि मग मला विचारायचं की या औषधोपचाराच्या पलीकडे जाऊन सगळ्यांची जबाबदारी आहे, पालक असतील, शिक्षक असतील, समाज असेल, कारण ही मुलं यातून 100% तर बाहेर पडणार नाही आहेत, पण ती थोडंसं डील करू शकतील समाजाशी किंवा पालकांशी, शाळेमध्ये इतरांशी. मग हे सगळ्यांचं एकमेकांशी असणारे संबंध आहेत किंवा त्या मुलांशी इतरांचे असणारे संबंध आहेत ते कसे असावेत हे पण आपण सांगूया.
हो, तुम्ही म्हटल्याप्रमाणे काही मुलांना औषधही द्यावी लागतात.
हं.
कधीकधी थेरपीबरोबर औषधांची गरज लागते. काही मुलं थेरपीला सुरुवातीला रिस्पॉन्स करत नाहीत, मग त्यांना शांत राहण्यासाठी काही मेडिसिन्स, लायसन्स औषधं आहेत, आपण देतो, त्यांना तात्पुरते देतो, आपण काही कायमची देत नाहीत.
हं. हं. ओके.
एकदा ती शांत बसायला शिकली, फॉलो करायला शिकली की ते औषध आपण विड्रॉ करतो, कारण त्या औषधांना डिपेंडन्सी आणि साईड इफेक्ट्स असतात.
हं, हं. ओके. हं, हं.
त्यामुळे औषधाशिवायच थेरपीवर मुलांनी बरं होणं हे गरजेचं आहे आणि थेरपी हा अंतिम आणि बेस्ट पर्याय आहे.
हां. हां.
ऑटिझममध्ये सक्सेस रेट हा 30% आपण म्हणलं जातो.
ओके.
70% मुलांना आपण कामच करत राहावं लागतं. 30% मुलं शाळेत जातात. आमच्याकडे ऑटिझम मुलं काही शाळेत जातात, काही हुशार आहेत, काही अफलातून हुशार आहेत.
हं. बरं.
म्हणजे नॉर्मल शाळेमध्ये त्यांच्या आणि दुसऱ्या नंबरमध्ये अगदी 20-30 नंबरचा फरक असतो.
हां, हां.
ऑटिझममध्ये एक्स्ट्रा ऑर्डिनरी असायचं प्रमाण पण हे असतं.
ओके.
फक्त पालकांनी त्यांच्याकडं बघणं आणि त्यांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
तुम्ही म्हणल्याप्रमाणे पालकांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. पालकांनी आजकाल मुलांना वेळ देणं गरजेचं आहे. आजकाल आईवडील पण काम करतात, न्यूक्लिअर फॅमिली, विभक्त फॅमिली असल्यामुळे पालक, आई आणि वडिलांनी वेळ देणं गरजेचं आहे.
मोबाईल हा आजकाल मोठा शत्रू आहे ऑटिझममध्ये. मोबाईल म्हणजे काय? Artificial intelligence.
बरोबर.
तो मुलगा मोबाईल बघतो, त्याचं सगळं मेंदून त्याचं लक्ष मोबाईलमध्ये जातं, मोबाईल त्याला शिकवतो. मोबाईलमधनं डोकं काढलं की त्याला कळत नाही काय करायचं, डिसिजन कपॅसिटी येत नाही.
हं, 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 हं. हं.
तो समाजापासून विभक्त विभक्त आणखी विभक्त होतो. म्हणजे मोबाईल हे थोडक्यात व्यसन आहे.
अक्षरशः.
त्यामुळे काही वाईट गोष्टी त्यातून बाजूला काढल्या पाहिजेत. आणि मुलांना मोबाईलमध्ये रील्स बघणं किंवा गेम खेळणं, ज्या ॲक्टिव्हिटी रेडिएशन ॲक्टिव्हिटी असतात किंवा ते जे चित्र बदलतात त्याच्या आपल्या मेंदूपटलावर दुष्परिणामच जास्त होतात.
हं, हं, हं.
मग ह्या मुलांना हे स्वभाव दोष येतात, मग ऑटिझममध्ये दोष वाढतात, फिटचे आजार पण येऊ शकतात. म्हणजे ह्यांना मानसिक आजार पण जडतो बऱ्याच वेळेला.
अच्छा.
व्यसनमुक्ती, सायबर व्यसनमुक्ती केंद्राचाही आपल्याकडं सुरुवात झालेली आहे भारतामध्ये.
हं, हं.
म्हणजे मोबाईल हे वाईट व्यसन आहे. पालकांनी तसंच ह्यांना पुनर्वसनचा विचार करणं गरजेचं आहे.
हां.
म्हणजे ह्यांच्याबरोबर ह्या मुलांना नुसतं रागावणं मारणं नाही, त्यांना शाळेत शिकवणं, अभ्यास घेणं आणि ह्या मुलांना खरंच गरज असते. मग ह्यांना कसं आहे, पालकांना संयम पाहिजे, त्यांना व्यवस्थित शिकवणं गरजेचं आहे.
हां, अक्षरशः.
मग त्यासाठी पद्धती काय, जसं मग आम्ही त्यांच्याबरोबर आहेच, मग त्या पद्धती डॉक्टर आमच्या टीमबरोबर आणि शिक्षकांबरोबर हे पद्धती शिकून घरी काम करणं गरजेचं आहे.
हं, हं.
त्या मुलाला नुसतंच तुम्ही शाळेत सोडलं किंवा हॉस्पिटलमध्ये केलं, मुलगा आईवडिलांशी जास्त संबंधित असतो, त्यामुळे आईवडिलांचा रोल खूप मोठा आहे.
बरोबर.
त्यामुळे पालकाची भूमिका खूप मोठी आहे. आपल्या फॅमिलीमध्ये जे सिनियर लोक असतील त्यांना त्यात इन्व्हॉल्व करायला पाहिजे. मुलांना मुलांशी खेळणं जास्त पाहिजे, बागेत न्यायला पाहिजे, त्याला रंग देऊन दैनंदिन गोष्टी शिकवायला पाहिजेत.
हं, हं.
हा मुलगा विभक्त झालेला असतो, त्याला त्यामुळे eye to eye contact develop होतो, बोलायला शिकतात, थेरपीने आणखी बळ येतं. म्हणजे पालकांचा रोल हा खूप मोठा आहे खरं बोलायचं तर.
नक्कीच.
आजकालच्या पालकांनी वेळ देणं आणि टार्गेट वेळ देऊन टार्गेट ठरवणं गरजेचं आहे, हे महत्त्वाचं आहे. शिक्षकांचा रोल ही तेवढाच मोठा आहे. आम्ही सांगतो की ऑटिझमच्या मुलांना, स्वमग्नतेच्या मुलांना नॉर्मल शाळेमध्ये पाठवा.
बरं.
त्याच्यावर अजून प्रॉपर कायदा निघालेला नाही. ह्या मुलांना नक्की काय करायचं हा मोठा प्रॉब्लेम आहे समाजामध्ये.
हं, हं.
म्हणजे आता हा मुलगा रिस्पॉन्स देत नाही, मग हा मतिमंदा शाळेत पाठवलं जातं, पण हा तर एकटा बसले की कविता पण म्हणून काढतो.
हं.
म्हणजे कधी कधी पहिलीचा मुलगा तिसरीचा पण गोष्टी करतो, पण तो त्यावेळेला करत नाही.
हां, हां.
म्हणजे ह्या मुलांची कपॅसिटी ही चांगली असते, म्हणून त्यांना नॉर्मल शाळेत शिकवणं असे सगळ्या डॉक्टरांचं एकमत आहे जागतिक लेवलला.
हं, हं.
पालकांनी शिक्षकांबरोबर चांगले संबंध ठेवून त्या मुलाबरोबर प्रयत्न करणं गरजेचं आहे. ही मुलं शाळा शिकतात, बोलतात, लिहितात, फक्त काय थोडे स्वभाव दोष असतात त्यांना.
हां, हां.
Ongoing long term process आहे, त्यामुळे ह्या मुलांवर सातत्य ठेवणं गरजेचं आहे. शिक्षकांनी समजून घेणं, पालकांबरोबर सातत्य ठेवणं आणि त्यांनी जी काही टीम आहे, स्पीच थेरपी देतो किंवा सायकोलॉजिकल रिलॅक्सेशन थेरपी देतो, स्वभाव थेरपी देतो आणि ऑक्युपेशनल थेरपी, ह्या टीमशी पण संधान साधणं गरजेचं आहे.
हं.
त्यामुळे भूमिका समाजाची, त्यामधल्या शिक्षक पालकांची खूप मोठी आहे.
नक्कीच. या सगळ्याबरोबरच मुलं जेव्हा समाजामध्ये मिसळत असतात, पालकांबरोबर जातात किंवा आपण म्हणलं की शाळेमध्ये ही मुलं खरं तर सामान्य मुलांबरोबर पाठवायला पाहिजेत. जेव्हा ही समाजामध्ये मिसळतात वेगवेगळ्या पद्धतीनं, तर समाजाचा दृष्टिकोन पण एक चांगला पाहिजे या मुलांकडे बघायला. तर तुम्ही समाजाला काय सांगाल, कसं आपण कॉप करायचं?
समाजाला आपण हेच सांगेन की आपल्या आजूबाजूला बऱ्याच गोष्टी घडतात. आपण काही लोकांना मदत करणं हे गरजेचं आहे. ते सोपं असतं. आपण ऑटिझमची मुलं असतील किंवा आणि काय वेगळी मुलं असतील ज्यांना बुद्धिमत्तेचा इश्यू असतो, आपण त्यांच्याबद्दल दया न करता त्यांना समान अधिकार देणं गरजेचं आहे.
हां.
समाजाचं सगळ्यात मोठं काम हेच आहे. म्हणजे त्यांना इतर मुलांबरोबर खेळणं, नॉर्मल शाळेमध्ये जाणं, समाजामध्ये भेदभाव नसायला पाहिजे.
हां, करेक्ट.
माझा मुलगा चांगला आहे, तुझा मुलगा मंदच आहे, स्वमग्न आहे. समाजामध्ये हे भेदभाव मिटणं गरजेचं आहे.
नक्की.
म्हणजे समाजाला हाच सगळ्यात मोठा मेसेज आहे.
अतिशय महत्त्वाचा आणि मोलाचा सल्ला सर तुम्ही दोघांनी पण इथून दिलेला आहे की ही जी मुलं आहेत, ऑटिझम असणारी मुलं, त्यांच्यामध्ये एक वेगळेपण आहे, फक्त त्यांच्याशी आपण चांगल्या पद्धतीनं ट्रीट केलं किंवा त्यांना या सगळ्या टीमवर्कनी ज्या आत्ता तुम्ही सगळ्या थेरपीज सांगितल्यात तर त्या दिल्यात तर ती पण आपल्या इतर सामान्य मुलांप्रमाणे चांगलं शिकू शकतात, चांगलं आयुष्य घालवू शकतात आणि त्यांचे पालकसुद्धा समाजामध्ये त्यांना असा कुठेही एक कमीपणा वाटता कामा नये की माझं मूल ऑटिझमची शिकार आहे. तर ही सगळी सुद्धा समाजाची एक जबाबदारी आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. आणि नक्कीच असं एकमेकांना दोष देणं किंवा त्याला वेगळेपण आहे म्हणून त्याच्याशी तशा पद्धतीनं वागणं हे हळूहळू कमी होईल असं म्हणायला काही हरकत नाही. तर तुम्ही दोघांनी इथं येऊन हे सांगितलं आणि हा जो वर्ल्ड ऑटिझम डे आहे 2 एप्रिलला, तर त्यानिमित्तानं आपण या सगळ्या गोष्टी केल्या. तर नक्कीच आता आपल्याला सगळे ऐकणारे जे आहेत तर नक्की हा विचार करतील की ही मुलंसुद्धा सामान्य मुलांप्रमाणेच ट्रीट व्हायला हवीत, आपण त्यांना ट्रीट करायला हवं. तुम्ही इथं येऊन हे दोघांनी सांगितलं, मनापासून धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.
तर मंडळी, आज आपल्याबरोबर होते डॉक्टर अमित तगारे, जे sangli जिल्ह्यातले एकमेव नवजात शिशुतज्ञ आहेत, आणि डॉक्टर महेश साळे, जे लहान मुलांचे मेंदू विकार तज्ज्ञ आहेत, sangli जिल्ह्यामधले एकमेव आहेत ते सुद्धा. तर त्या दोघांनी इथे येऊन या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. तज्ज्ञांचा हा सल्ला आहे, नक्की फॉलो करूया आणि असंच भेटूया पुन्हा पुढच्या रविवारी एखादा वेगळा विषय घेऊन. आज मी इथेच थांबते. नमस्कार.